जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कांद्याचे चालू बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कृपया बेल आयकॉनला प्रेस करा व हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दररोजचे कांदा, सोयाबीन, मका, तूर, बाजरी, ज्वारी यासारख्या भुसार मालाबरोबरच फळपिके, मोसंबी, संत्रा यासारखे दैनंदिन बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आजचे बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघून घेऊ. आज अमरावती या ठिकाणी लाल कांद्याला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर महाराष्ट्रातील पुढील बाजार समिती आहे मोर्शी. मोर्शी या ठिकाणी कांद्याला लाल कांद्याला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. या ठिकाणी सफेद कांद्याला पांढऱ्या कांद्याला चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटली बाजारभाव मिळाला. यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. नागपूर या ठिकाणी लाल कांद्याला आज चौदाशे वीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आजचे महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव. असेच दैनंदिन नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास इतरही मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो.